नमस्कार मित्रांनो, छत्रपती शिवरायांच्या स्वराज्य स्थापनेच्या प्रयत्नात माळी समाजातील वीरांचे काही योगदान आहे का असा प्रश्न आम्हाला विचारण्यात आला आहे. याचे उत्तर देत असताना छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यासाठी 18 पगड जातीच्या मराठा वीरांनी प्राणांची आहुती दिली, रक्त सांडले आणि परधर्मीय अत्याचारी मोगलांच्या आणि सुलतानांच्या जोखड्यातून मराठ्यांना स्वातंत्र्य मिळाले. हे नुसते बोलून चालणार नाही, तर या प्रत्येक जातीतील वीर शोधावे लागतात. या सर्वांमध्ये माळी समाजाचे स्वराज्यासाठी किती मोठे योगदान होते हे आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून मांडत आहोत. यातील काही प्रसंग आपल्याला पाहणे गरजेचे आहे की माळी समाजातील वीर इथे आपल्याला कुठे कुठे दिसतात. त्यातील पहिला प्रसंग आहे जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज हे लाल महालात शाहिस्ते खानाचे बोटे छाटण्यासाठी गेले होते आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी शाहिस्ते खानावर इतिहासातील पहिले सर्जिकल स्ट्राईक करून त्यावेळी शाहिस्ते खानाला सळो की पळो करून सोडले. यावेळी शिवाजी महाराजांसह त्यांच्यासोबतच्या वीरांना लाल महालात घुसण्याची नेमकी जागा दाखवली ती एका माळ्याने. या कामाची सर्व जबाबदारी त्या माळी व्यक्तीने पार पाडली. इतकेच काय तर शाहिस्ते खाना कुठे झोपतो हे देखील त्या माळ्याने शिवरायांसोबत जाऊन त्यांना दाखवले. हा माळी शिवरायांच्या सैन्यातील एका माळी मावळ्याचा मेहुणा होता. ही माहिती शिवरायाच्या पदरच्या एका अधिकाऱ्याने नमूद केलेली आहे. इथे आपल्याला माळी समाजाचं योगदान दिसतंय. दुसरा महत्त्वाचा प्रसंग म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज हे औरंगजेबाच्या कैदेतून आग्र्याहून महाराष्ट्रात परत येत असताना शिवरायांवर आलेल्या अनेक बिकट प्रसंगामध्ये एका माळ्याने शिवरायांना मदत केलेली आहे. याबद्दल उल्लेख अनेक ठिकाणी भेटतो. तिसरा प्रसंग म्हणजे येसाजी गायकवाड या माळीवीराचा. येसाजी गायकवाड या लढवय्या माळीवीराला संभाजी महाराजांचे पुत्र शाहू महाराज यांनी स्वराज्य कार्यासाठी एक गाव दत्तक दिले होते. या येसाजीने स्वराज्याच्या एका किल्ल्यावर हल्ला केला होता, परंतु नंतर पुन्हा ते स्वराज्य सेवेत दाखल झाले. शाहू महाराजांच्या जंजिऱ्याच्या सिद्धीवर केलेल्या मोहिमेमध्ये या येसाजी गायकवाडांनी खूप मोठा पराक्रम गाजवला होता व त्यानंतर शाहूंनी त्यांना आपल्या खाजगी महालाच्या कामविशीत सामील केले आणि त्यांना बहुमान दिला. तर या प्रकारे येसाजी गायकवाड हे माळीवीर संभाजी महाराज पुत्र शाहूंच्या कारकिर्दीत मराठ्यांच्या इतिहासात होऊन गेले. मराठ्यांच्या इतिहासातील माळी समाजाचे योगदान हे अगदी लाल महालातील छापा ते पानिपतपर्यंत आहे.
पुढील प्रसंग म्हणजे काका मला वाचवा. काका मला वाचवा हे शब्द कानावर पडताच आपल्याला आठवतो तो काका पुतण्यांचा पेशवेपद मिळवण्यासाठी झालेला झगडा. नारायणराव पेशवे हे पेशवे असताना रघुनाथराव पेशवे यांना पेशवेपद आपल्याकडे असावे असे वाटत होते आणि त्यातूनच त्यांनी नारायणराव पेशव्यांच्या खुनाचा कट रचला आणि या खुनाच्या कटाच्या प्रसंगी काका मला वाचवा असे शब्द नारायणराव आपल्या काकाला उद्देशून बोलत आहेत, परंतु मारेकरीत जेथे काकांनी पाठवले आहेत तिथे काका त्यांना कसे वाचवणार? पेशवेपद मिळवण्यासाठी पराक्रमी पेशवे पहिले बाजीराव यांचे पुत्र रघुनाथराव यांचे पुतणे आणि नारायणराव पेशव्यांवर त्यांनी मारेकरी घातले होते. या भयंकर घटनेवेळी नारायणरावांना मारू नका अशी विनवणी करत होते ते चाफाजी टिळेकर नावाचे एक माळीवीर. चाफाजी टिळेकर हे त्यांना वाचवण्यासाठी प्रयत्न करत होते. मारेकरी ऐकत नाहीत हे दिसल्यावर चाफाजींनी नारायणरावांना वाचवण्यासाठी त्यांच्या अंगावर स्वतःला झोकून दिले. मारेकऱ्यांनी आधी चाफाजी टिळेकर यांचा खून केला, त्यांच्या अंगाचे तुकडे तुकडे केले आणि मग त्यांनी नारायणरावांना ठार केले. हे सर्व रघुनाथरावांच्या डोळ्यांसमोर घडले, परंतु आपल्या धन्याला वाचवण्यासाठी चाफाजीने जीवावर उदार होऊन प्रयत्न केलेले आहेत आणि स्वतःचा प्राणसुद्धा दिलेला आहे. ही गोष्ट एका पोवाड्याच्या माध्यमातून प्रसिद्ध आहे. धन्य धन्य चाफाजी खिदमतगार, जाहला जीवावर उदार, तेथे तो पडला ठार, जोकार रायापासी तो. अशा पद्धतीने या पोवाड्यामध्ये त्यांचा उल्लेख येतो. या चाफाजीच्या पुत्राला चाफाजीच्या प्राणार्पणाचे मोल जाणून एका गावाची पाटलकी देण्यात आली होती. अशा प्रकारे या 3 ते 4 प्रसंगांमधून आपल्या माळीवीरांची स्वराज्याच्या कामातील योगदान दिसते. यापुढेही आपण दुसऱ्या भागामध्ये राहिलेल्या माळीवीरांचे स्वराज्याच्या कामामधील योगदान पाहणार आहोत. ही व्हिडिओ आपल्याला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि पुढील भाग.